तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. मी आणि माझा मित्र रोजच्या सारखं कॉलेजला चाललो होतो. तेवढ्यात माझा भाऊ ट्रॅक्टर घेऊन आला. तर आला, भावाला विचारलो चालला का भावा, तर तो हो म्हणला. मग आम्ही त्याच्यासोबत आलो. तर मग कशी आहे ट्रॅक्टरवर एंट्री भावांनो? बघा मित्रांनो, आता कॉलेजतून घरला चाललेलो आहे. आज ट्रॅक्टरवर आले, एंट्री मस्त झाली. एंट्री ट्रॅक्टरवर आज कडक म्हणजे कडक एंट्री. आज पहिल्यांदा ट्रॅक्टरवर एंट्री आलेले. तो माहिती आहे का, माझे जेव्हा मी दहावीला होतो तेव्हा मी माझ्या स्कूल डेला ट्रॅक्टर नेलतो. तेव्हा असं माझे ब्लॉग जर चालू झाले असते तर तुम्हाला सीन मस्त दिसले असते. पण तेव्हा कोणापाशी मोबाईल बी नव्हता तेव्हा. ट्रॅक्टर तुम्ही असं इमॅजिन सुद्धा करू शकत नाही ट्रॅक्टरमध्ये ट्रॅक्टर. तुम्ही ज्या वेळेस दहावीला होतो स्कूल डेच्या दिवशी कोणता वाहन नेलतो ते कमेंटमध्ये सांगा. मग भावानो बस स्टँडला आल्या आल्या बस स्टँडला सर्प निघालेला होता. सर्पमित्र बी जवळ असल्याने सर्पमित्र लगेच त्या सर्पाला जवळ घेऊ धरून किती चालाकीने तो त्या सर्पाला शांत करतो बघा, किती शांत करतो बघा. असं सर्पमित्र जे करतात त्यांना आपण आपण कौतुक करावे असल्या सर्पमित्रांना. आणि अजून सपोर्ट करा. आणि आपण जे सर्पाला जे मारताव ते मारू नये, कारण की जे आपण मारताव त्यांची प्रजाती संपू लागली आहे. असल्या सर्पमित्रांना जवळच्या सर्पमित्रांना फोन करावे आणि लगेच त्यांना हे करावं. बघा किती चालाकीने तो साप सर्पमित्र त्या सापाला भरणीमध्ये घालतो आणि बंद करतो. ते सर्पमित्र काय करतात माहिती आहे का, जंगलामध्ये लगेच घेऊन सोडतात त्यांना. त्यांनी मारत नाही, त्यांनी जंगलामध्ये सोडतात आणि सर्पांचा प्राण वाचवतात त्यांनी. भावानं सर्पाला बघून इतका वेळ झालता की भूक कि लागली की कळायच नव्हतं. लगेच भावाला सांगणे भूक लागल्या म्हणून. भाव इतक्या जोरामध्ये गाडी नेला की सांगूच नका तुम्ही. बघा किती जोरात नेतो का भाऊ माझा गाडी.
तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे सध्या निलंगाला. निलंगाला हा ट्रॅक्टर सर्व्हिसिंग करायची आहे आणि हा आपल्या भावासोबत चाललेलो आहे. वीसशे लाखाचं सेटअप आहे दोन. कसले वाजते साऊंड. भावांनो, आपला निलंगा बघा कसं दिसतोय.
नो सर्व्हिसिंग करून आणि आणलो आहे वॉशिंग करायला ट्रॅक्टरला. कसं देतो बघा मामा, कसले एकदम कडक दिसतं ना, हिरवा गार चटक चकाक. बघा मित्रांनो, सांभाळत जात जावा, ऍक्सिडेंट कवा बी होऊ शकतो. <laughs> बघा भावांनो, किती मस्त टाइमपास होत आहे माझ्या भयाचं. असलं लहानपण तुम्ही बी बघितलं असाल, किती मजा येते खेळायला.
अरे एवढी तर देखले एवढी का?
असल्या जीवनामध्ये लहान लेकरू बन बनून जगल्यासारखं लय चांगलं. ही बाटली पण गेलेली आहे वरी. हो का, दुसरी बाटली लगेच रेडी. मित्रांनो, आज माझ्या आंटीचा बर्थडे आहे आणि बर्थडे साजरा करण्यासाठी मी आलेलो आहे आंटीच्या घरी. तरी तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती मोठा परिवार आहे आमचा.
पदरली आणि काय
आणि ही आमची आंटी,
बर्थडे बर्थडे काय बर्थडे क्वीन काय बर्थडे बॉय बर्थडे गर्ल काय बर्थडे आंटी.
Birthday aunty. Datta राठोडचे blog कसे? मग भावांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला ते सांगा. आणि तुम्ही जर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good night.